संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत Chhatrapati Shivaji Maharaj यांचे पुत्र छत्रपती संभाजीराजे. Shivaji महाराजांचा chhaava असं कोणालाही म्हणत नाही, त्याला बाप सिंहच लागतो. आणि जिजाऊ महासाहेबांचा काळजाचा तुकडा म्हणजे छत्रपती संभाजीराजे. आईच्या प्रेमाला लहानपणीच मुकलेले माझे राजे, उभ्या आयुष्यभर त्यांच्या नशिबी संघर्ष आला.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हा kamal khan माझ्या राजाबद्दल कवडीचीही माहिती नसताना काहीही बरळतो. हा आपल्या राजाबद्दल असं काहीही कसा बोलू शकतो? जर याच्याकडे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल ऐतिहासिक ठोस पुरावे किंवा ज्ञान नाही, हा kamal khan कुठली कमाल करायला निघाला? याच्या निटंबाची विटंबना करायलाच. याची पहिली चूक,
और संभाजी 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 संभाजी।
ज्या राजांना आपण देवापेक्षाही श्रेष्ठ मानतो, ज्यांच्यामुळे आपल्या मंदिरातले देव, घरातली माय, गोठ्यातली गाय व अंगणातील तुळस सुखरूप राहिली, अशा माझ्या राजाला हा kamal khan एकेरी शब्दात म्हणून उल्लेख करत आहे. आणि याची दुसरी चूक,
सभी राजा एक दूसरे के दुश्मन थे, एक दूसरे पर हमला करते रहते थे। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई ये कुछ नहीं था।
त्या काळात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असं काही नव्हते. तर मग औरंगजेब जे मुस्लिम नव्हते, म्हणजे नॉन मुस्लिम होते, त्यांच्याकडून जजिया टॅक्स का घ्यायचे? फक्त आणि फक्त माझे राजे छत्रपती Shivaji महाराजच एकमेव असे राजे होऊन गेले की त्यांनी अठरा पगड जाती एकत्र करून उभे केलेले हे स्वराज्य आहे. स्वराज्य येथे जाती धर्माला थारा नाही. याची तिसरी चूक,
वो अपने बेटे को राजा बनाना चाहती थी। यही वजह है कि राजमाता मुगलों के साथ मिलकर संभाजी को मारना चाहती थी।
सोयराबाईंना छत्रपती राजाराम महाराजांना सिंहासनावर बसवायचे होते, पण छत्रपती संभाजी राजांना संपून नाही. तसे ठोस पुरावे इतिहासात आहेत आणि याची साक्ष इतिहास देत आहे. कमाल खानची चौथी चूक,
लेकिन संभाजी की फौज इतनी छोटी थी कि मुगलों के साथ जंग करना मुमकिन ही नहीं था। यही वजह है कि वो अपने सिपाहियों के साथ यहां वहां भागता फिर रहा था।
खर तर हे कमाल खानने इतिहासात कुठलाही अभ्यास केलेला मला पूर्ण व्हिडिओ दिसत नाही. हा कमालीचा kamal khan म्हणतो की छत्रपती राजे औरंगजेबास घाबरून पळत होते, पण या मूर्खाला गनिमी काव्याबद्दल काहीही माहित नाही. कमाल खानची पाचवी चूक,
छुपकर हमले कर रहा था और फिर एक दिन अरेस्ट हो जाता है।
एक दिवस छत्रपती संभाजी महाराज अरेस्ट होता. अरे बावळटा, औरंगजेब एखाद्या पोलीस स्टेशनचा इन्स्पेक्टर नव्हता माझ्या राजांना अरेस्ट करायला. हा औरंगजेब बाहेरील देशातून आलेला लुटेरा होता, लुटेरा. या लुटेरापासून स्वराज्याच्या रक्षणासाठी, माया बहिणींच्या अब्रू वाचवण्यासाठी अन्यायाच्या विरुद्ध लढून जीवाची बाजी लावणारा खरा योद्धा छत्रपती संभाजी राजे आमच्या हृदयातील सर्वश्रेष्ठ स्थान आहे, स्थान. हर हर महादेव.